श्री लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. आवाहन स्थापयामि पूजा. श्री उमा महेश्वराभ्यो नमः. आवाहयामि स्थापयामि पूजा. श्री महाकाल खंडेराय देवताभ्यो नमः. आवाहयामि पूजा स्थापयामि.
सिंथेसायझर वादक ऋषिकेशजी काळे, त्याचप्रमाणे सिंथेसायझर रावजी गोगले, तबलावादक विलासजी पिंपळकर. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये यशवंत कुटे, हरिश्चंद्र लक्ष्मण कुटे, ज्ञानेश्वर बाळकृष्ण कुटे, रोहिदास महादू कुटे, कुटे, अरुण गबाजी कुटे, नवनाथ लुमाजी कुटे, विठ्ठल सखाराम कुटे, खंडू बबन कुटे, ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी आहे, त्या सर्वांनी या ठिकाणी या कथा
बादली घ्या, जे फुलं टाकणार आहे त्यांनी बादली घ्या. जय मल्हार.
या ठिकाणी या कथेचे कथा प्रवक्ते.
रचली अपार.
स्थळी नांदतो स्वामी शंकर.
कुलस्वामी शंकरा, जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, जय देवा जय देवा जय शिव.
सर्वांनी एकदा हात वर करा. सदानंदाचा एक कोटी
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
प्रत्येकाने आपापले टाक वेगळे करावे. मग ते टाक कोणाचे असावे? कुलस्वामी खंडेराय, पहिलं भैरवनाथ. आणि टाक कधीही देवघरामध्ये ठेवू नये. मेलेल्या माणसाचे फोटो असावे घरात, पण जास्त नसावे. मेलेल्या माणसाचे टाक जर तुम्ही देवघरात जर ठेवले तर दोष लागतो, पितृदोष तयार होतो. कारण तुमच्या पित्रांचा देवांच्या रांगेत बसण्याचा अधिकार असतोच असं नाही ना, ऐकताय ना? नाही. त्यामुळे पित्रांचे टाक देवघरात नसावे आणि असेल तर शास्त्र असं सांगतंय ते विसर्जित करावे. तुम्ही ते गुंतून ठेवताय, त्यांना मुक्त करत नाही. आणि मुक्त न केल्यामुळे तुमच्या घरात पितृदोष तयार होतो. पितृदोष भयावह आहे. चला, नाही, हे कुलाचार आहे. कुलस्वामी खंडेराया जर तुमचं कुलदैवत असेल तर ओम नमो मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र जपा, किंवा मल्हारी देवाय नमः हा मंत्र जपा. विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोतचे, विठ्ठल पुण्य आणि पुरुषा आवडे मात विठ्ठल. मी वारकरीच आहे, पण कुलस्वामी खंडेरायाचा कथाकार ह्या नात्याने कुलस्वामी खंडेरायाचं.